नमस्कार मंडळी, नमस्कार. vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. आज vatratika सुचताना दोन म्हणी आठवल्या. पहिली होती, फुले वेचली तिथं आता गोवऱ्या वेचण्याची वेळ, आणि दुसरी होती, जे पेरलं तेच उगवलं. विषय तसाच आहे. uddhav thakare यांची शिवसेना आणि sharad pawar यांची rashtrawadi काँग्रेस दोन्हीमध्ये फूट पडली. एकनाथ शिंदे शिवसेना आणि चिन्ह दोन्ही घेऊन गेले आणि अजितदादा पवारांची rashtrawadi आणि चिन्ह हे घेऊन गेले. त्यामुळं त्यांची आज अवस्था इतकी वाईट आहे, म्हणजे uddhav thakare आणि शरद पवारांची, की आपल्या ओरिजिनल पक्षाचं चिन्ह समोर दिसतंय, पण उद्धव ठाकरेंना म्हणावं लागतंय धनुष्यबाणाला मत देऊ नका, आणि शरद पवारांना म्हणावं लागतंय घड्याळाला मत देऊ नका. इतकी विचित्र अवस्था कुणावरही येऊ नये. ठीक आहे, ही झाली पार्श्वभूमी. माझ्या वात्रटिकेचं शीर्षक आहे नियतीचा खेळ, उबाठा काकावर काय ही वेळ. नियतीचा खेळ, उबाठा काकांवर काय ही वेळ. ऐका. फुले वेचली तिथंच आता गोवऱ्या वेचू लागले. नैराश्य त्रागा रागात विरोधकांना ठेचू लागले. उबाठा आणि काकांची जीव घेणी विचित्र वेळ आहे. उबाठा आणि काकांची जीव घेणी विचित्र वेळ आहे. जे पेरलं तेच उगवलं, हा तर नियतीचा खेळ आहे. गद्दार खोके खंजीर म्हणत रात्रंदिवस हिणवले. पक्ष चिन्ह घेऊन गेले, त्यांचे डोळेही नाही पाणवले. धनुष्यबाणाला मत नकोय, उबाठाला घाम फुटलाय. घड्याळाचा काटा तुटलाय, काकांचा संयम सुटलाय. मग काय होतं आता? नियतीचा क्रूर घाला इथं पार होत्याचं नव्हतं झालं. हताशपणाने पाहत बसणं एवढंच नशिबी आलं.
माज मस्ती मस्तवालपणाकडं ढुंकूनही पाहू नका. निष्कर्ष काय? माज मस्ती मस्तवालपणाकडं ढुंकूनही पाहू नका. शकुनी नारद मंथराच्या सहवासात मुळीच राहू नका. मंडळी, नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया. मनापासून धन्यवाद.